मित्रांनो, या लोकसभेत बऱ्याच विद्यमान आमदारांनी आपलं नशीब आजमावून पाहिलं. काहींना यश मिळालं तर काहींना अपयशाचा सामना करावा लागला. ज्या ठराविक आमदारांना लोकसभेत यश मिळून खासदारकी मिळाली त्यामधीलच एक नाव म्हणजे निलेश लंके. लंके हे नगर जिल्ह्यातील पारनेर विधानसभा मतदारसंघातील आमदार होते. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी ही विधानसभा निवडणूक जिंकली. विद्यमान आमदार असताना त्यांनी यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्याकडून नगर दक्षिण लोकसभा लढवली आणि जिंकली. लंके हे लोकसभेत गेल्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकीत पारनेरचा आमदार कोण असेल याची चर्चा सध्या सगळ्या जिल्ह्यात चालू आहे. मतदारसंघातील चर्चेनुसार यावेळी लंके यांच्या पत्नी राणी लंके आणि माजी आमदार विजय औटी यांच्यामध्ये आमदारकीसाठी फाईट होऊ शकते असं बोललं जात आहे. दोन्ही तुल्यबळ प्रतिस्पर्धी पाहता यावेळची ही निवडणूक एकदम चुरशीची होणार अशी चिन्ह दिसत आहेत. चला तर मंडळी, मग आपण आजच्या व्हिडिओमधून हेच जाणून घेण्याचा प्रयत्न करू की नक्की येत्या विधानसभा निवडणुकीत पारनेरमध्ये नेमकं कोण बाजी मारेल, विजय औटी की राणी लंके? नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मित्रांनो, पारनेर हा मतदारसंघ नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. आत्ताच्या लोकसभेत खासदार म्हणून निवडून गेलेले निलेश लंके हेच या मतदारसंघाचे विद्यमान आमदार होते. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी विजय औटी यांचा जवळपास साठ हजार मतांनी पराभव केला होता. एका प्राथमिक शिक्षकाच्या सामान्य कुटुंबात जन्म घेतलेल्या निलेश लंके यांनी अभूतपूर्व यश मिळालं. प्रस्थापित पुढाऱ्यांना डावलून पारनेर नगर तालुक्यातील जनता देखील लंके यांच्या पाठीशी ठाम उभी राहिली होती. निलेश लंके हे आपल्या मतदारसंघात विशेष लोकप्रिय आहेत. त्यांची लोकाभिमुख कामं आणि त्यांची बोलण्याची पद्धत, काम करण्याची शैली यामुळे ते नेहमी चर्चेत असतात. युवा वर्ग त्यांना विशेष पसंत करतो असं म्हणतात. विशेष म्हणजे मतदारसंघाबाहेरही त्यांची विशेष पकड आहे. कोरोना काळात तर त्यांच्या कामाचं महाराष्ट्रभर विशेष कौतुक झालं होतं. लंके यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात शिवसेनेतून केली होती. अगदी तरुण वयात शिवसेनेनं त्यांना शाखा प्रमुख म्हणून नियुक्त केलं होतं. शिवसेनेत असतानाच त्यांनी हंगा या आपल्या गावातून ग्रामपंचायतीचं इलेक्शन जिंकलं. दोन हजार सात मध्ये झालेल्या पंचायत समिती निवडणुकीत त्यांचा निसटता पराभव झाला, परंतु खचून न जाता त्यांनी सुपा गटात लोकसंपर्क वाढवला व दोन हजार बाराच्या पंचायत समिती निवडणुकीत ते विजयी झाले. त्यांच्या सौभाग्यवती राणीताई लंके या अडीच वर्ष पारनेर पंचायत समितीच्या उपसभापती झाल्या. चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस जनतेत काम करणारा मोबाईल नेता अशी लंके यांची प्रतिमा होऊ लागली. त्यानंतर दोन हजार सतरा मध्ये राणीताई लंके सुपा गटातून जिल्हा परिषद निवडणुकीत भरघोस मतांनी विजयी झाल्या. सध्या त्या जिल्हा परिषदेच्या विद्यमान सदस्य आहेत. मात्र दोन हजार अठरा मध्ये काहीतरी वाद झाला आणि निलेश लंके शिवसेनेतून बाहेर पडले. यानंतर मग लंके यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधूनच त्यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये पारनेर या विधानसभा मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढवली आणि जिंकली.
राष्ट्रवादीच्या पक्षफुटीनंतर निलेश लंके हे अजित पवार यांच्या सोबत गेले, पण लोकसभेच्या आधी त्यांनी परत शरद पवार गटात प्रवेश करून लोकसभा लढवली आणि जिंकली. तुल्यबळ प्रतिस्पर्धी असलेल्या सुजय विखे पाटील यांचा त्यांनी पराभव केला. त्यामुळे सध्या त्यांचा आणि पर्यायानं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं मनोबल मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आता तर त्यांच्या पत्नी Rani Lanke या विधानसभेत आमदारकीसाठी उभ्या राहतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. जर Rani Lanke या उभ्या राहिल्या तर त्यांना नुकतंच जिंकून नवनिर्वाचित खासदार झालेल्या निलेश लंके यांच्या ताकदीचा आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या वाढलेल्या मनोबलाचा खूप फायदा होऊ शकतो. मित्रांनो, आता आपण पारनेर विधानसभेचे संभाव्य प्रतिस्पर्धी उमेदवार असलेल्या विजयकुमार औटी यांच्याबद्दल चर्चा करू. विजय भास्करराव औटी हे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आहेत. औटी हे महाराष्ट्राच्या तेराव्या विधानसभेचे उपसभापती होते. दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये पारनेर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर सलग तीन वेळा ते आमदार म्हणून निवडून गेले. तसेच औटी हे पारनेरचे माजी आमदार आणि स्वातंत्र्य सैनिक भास्करराव औटी यांचे पुत्र आहेत. भास्करराव औटी हे सुद्धा दहा वर्ष आमदार होते. त्यामुळे एकंदरीत तब्बल पंचवीस वर्ष औटी पिता पुत्र यांनी पारनेर विधानसभेचं नेतृत्व केलेलं आहे. त्यामुळे ते सुद्धा या मतदारसंघात आपली विशेष ताकद राखून आहेत. अनेक जुन्या कार्यकर्त्यांचं जाळं त्यांनी मतदारसंघात विणलेलं आहे. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांचा निलेश लंके यांच्याकडून पराभव झाला, पण त्यानंतरही त्यांनी मतदारसंघाशी आपला संपर्क तुटू दिलेला नाहीये. मतदारसंघात ते वेळोवेळी आपला संपर्क राखून या विधानसभेसाठी जोरदार तयारी करतायत अशी चर्चा सध्या सगळीकडे रंगलेली आहे. ज्या समाजात मी जन्माला आलो, लहानाचा मोठा झालो, वावरलो, त्या समाजाचं माझ्यावर काही ऋण आहे, हे फेडण्यासाठी माझं आयुष्य आहे, ही शिकवण माझ्या वडिलांनी मला दिली. म्हणून ते दहा वर्ष आमदार होते आणि मी पंधरा वर्ष आमदार राहिलो. जनता वेडी नाही, ठीक आहे, एखादा पराभव होत राहतो, इंदिरा गांधींचाही पराभव झाला होता. अशा पद्धतीनं औटी यांनी दोन हजार एकोणीसच्या पराभवानंतर आपल्या कार्यकर्त्यांना उद्देशून केलेल्या भाषणात बोलून आपल्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवलं होतं. शिवाय या लोकसभेत शिवसेना ठाकरे गट आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने एकत्र निवडणूक लढवली असताना सुद्धा सुरुवातीच्या टप्प्यात औटी यांनी तटस्थ भूमिका घेतली होती. मात्र नंतर त्यांनी महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना पाठिंबा दिला होता. विजय औटी यांनी सुजय विखेंना पाठिंबा दिल्यानं स्थानिक लेवलला महाविकास आघाडीत मोठी फूट पडल्याचं त्यावेळी दिसून आलं होतं. औटी यांनी आघाडी धर्माविरुद्ध भूमिका घेतली, त्यामुळे यावेळी सुद्धा ते कोणत्याही परिस्थितीत विधानसभा निवडणुकीत लंके यांच्या विरुद्ध आपली पूर्ण ताकद पणाला लावून निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करतील असं दिसतंय. मित्रांनो, पाणी, रस्ते व विजेचा प्रश्न, सुपा एम I D सीतील भूमिपुत्रांच्या अडचणी, शेतकऱ्यांच्या दूध व कांदा भाव प्रश्न, बेरोजगारी अशा अनेक समस्यांनी सध्या या मतदारसंघातील जनता त्रस्त आहे. या समस्या सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत याच प्रश्नांवर ही निवडणूक लढवली जाते की जुने पुराणे हिशोब चुकते करण्याचा संकल्प मनात ठेवून निवडणूक लढवली जाते हे बघणं रंजक ठरेल. मुळात संभाव्य प्रतिस्पर्धी निलेश लंके यांच्या पत्नी Rani Lanke आणि विजय औटी हे दोघेही सध्या महाविकास आघाडीमध्येच आहेत. लंके हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये तर औटी हे ठाकरे गटामध्ये आहेत. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात पारनेरची जागा कोणाकडे जाते यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील. सध्या राज्यात निर्माण झालेली विचित्र अशी राजकीय परिस्थिती, निलेश लंके यांच्या विजयामुळे त्यांना मिळालेली ताकद, लंके अजित पवार गट सोडून गेल्यामुळे या मतदारसंघामधील अजित पवार गटाची भूमिका, औटी यांचा मतदारसंघावर परंपरागत असलेला होल्ड यामुळे यंदाची पारनेर विधानसभा निवडणूक ही चुरशीची होणार असं दिसत आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, पारनेर विधानसभेचा पुढील आमदार कोण असेल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुर्तास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.